आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
शिंगणापूर जिल्हा परिषद शाळेत प्रवेश उत्सव साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगणापूर येथे शाळा प्रवेश उत्सव सोहळा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात राबविण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाअंतर्गत पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना पुस्तके, गणवेश, बूट इत्यादी शाळेत शालेय साहित्य मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. तसेच पहिली वर्गात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच शाळेतील शिक्षक व आलेल्या मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी गावडे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांना सांगितले की बरेच अधिकारी हे जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेऊन उच्च पदावर आज कार्यरत आहेत. आज सुरू झालेल्या शाळेच्या पहिल्या दिवशी घेण्यात आलेल्या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. चारठाणा जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेत प्रवेश उत्सव साजरा. जिंतूर तालुक्यातील चारठाणा जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेत आज दिनांक सोळा जून सोमवार रोजी नवीन वर्ष शाळा प्रवेश कार्यक्रमाची सुरुवात पवित्र कुराण पठण करून करण्यात आली. वर्ग पहिलीच्या प्रवेशित मुलांचे पुष्पगुच्छ देऊन व हार घालून स्वागत करण्यात आले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना पुस्तकाचे वाटप करण्यात आले. सकाळी गावातून प्रभात फेरी काढण्यात आली व शाळा पूर्वतयारी हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हाफिज मुबारक काझी यांच्यासह सदस्य सय्यद अझहर अली, पठाण मुजाहिद खान, शेख सिद्दीक, काझी सलीमुद्दीन, देशमुख अझहर, शाळेचे मुख्याध्यापक Shaikh Mahmood sir, Shaikh Muntajib sir, Shaikh Iqbal sir, Shaikh Kamran sir, Pathan Rahman Khan sir, Tasneem Kausar Khan, Humera Sultana, Humera Samiuddin madam, Shabana madam यांची उपस्थिती होती. आज शाळेत शारीरिक पोषण आहार मेनूमध्ये गोड भात. अवैध व्यवसाय विरोधी अभियानात अडीच कोटीहून अधिक मुद्देमाल हस्तगत. परभणी परिक्षेत्रात सुरू असलेल्या अवैध दारू, मटका, जुगार, ऑनलाईन लॉटरी, क्रिकेट, बॅटिंग, गुटखा, अंमली पदार्थ, वेश्या व्यवसाय, वाळू उपसा व वाहतूक, अवैध वाहतूक वाहतूक इत्यादींना आळा घालण्यासाठी पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी दिनांक एक मे पासून नांदेड परिक्षेत्रात अवैध व्यवसाय विरोधी अभियान सुरू केले आहे. पोलिसांनी मे महिन्यात राबविलेल्या अवैध व्यवसाय विरोधी अभियान एक दरम्यान अवैध व्यवसायात गुंतलेल्या एक हजार सातशे एकवीस इसमांच्या विरुद्ध एकूण पंधराशे एकसष्ट केसेस करून सात कोटी एकोणऐंशी लाख सत्तेचाळीस हजार पंचेचाळीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दिनांक एक जूनपासून नांदेड परिक्षेत्रात अवैध व्यवसाय विरोधी अभियान दोन सुरू करण्यात आले असून जूनच्या पहिल्या पंधरवड्यात पोलिसांनी एक हजार एकोणसाठ आरोपींच्या विरुद्ध एकूण नऊशे त्र्याहत्तर कारवाया करून दोन कोटी सदुसष्ट लाख शेहेचाळीस हजार पाचशे एकाहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून अवैध व्यवसायांच्या विरोधात सुरू केलेली मोहीम आणखी तीव्र केली आहे. सदरील कारवाई दरम्यान नांदेड येथील स्थानिक गुन्हे शाखेने लोहा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गांजाची वाहतूक करताना दोन इसमांना पकडून त्यांच्याकडून एकूण चौदा लाख तेरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन किल्लारी, जिल्हा लातूर यांनी बारा लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा गुटखा जप्त करून चांगली कामगिरी केली आहे. सदर कामगिरीबाबत पोलीस उप उपमहानिरीक्षक यांची त्यांचे अभिनंदन केले. आपल्या भागातील अवैध व्यवसायांची माहिती नागरिकांनी डॉक्टर झाकीर हुसेन शाळेत पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी सेलू शहरातील डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेत शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मोफत पुस्तके, शालेय गणवेश, दप्तरे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेलू शहरातील मदिना मस्जिदचे इमाम व खतीब हाजी शेख रईस कासमी उर्फ ख्वाजा मौलाना साहब यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून शेख कलीमभाई बेलदार, परभणी जिल्हाध्यक्ष, बेलदार समाज सेवा मंडळ, पत्रकार अब्रार बेग, हाफिज ख्वाजाभाई, सामाजिक कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमात सर्व विद्यार्थ्यांना संपूर्ण पाठपुस्तके, मानक शालेय गणवेश आणि मजबूत आणि सुंदर शालेय दप्तरे देण्यात आली. शैक्षणिक साहित्य वितरण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अल्हाज मोहम्मद अब्दुल अलीम सोफी सर यांनी उत्कृष्ट मान्यता, शैक्षणिक व्यवस्था विद्यार्थी यादी, उपकरणे व्यवस्थापन, सामान्य व्यवस्था आणि एकूण देखरेख प्रदान केली. तसेच शाळेतील शिक्षक शेख मोहम्मद लईख, इर्शाद खान, शेख रिजवान, सय्यद हमीदभाई, सय्यद साबेर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमात मोठ्या संख्येने पालक आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. नवीन पुस्तके आणि गणवेश मिळाल्याने मुलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. पालकांनी शाळा प्रशासन आणि सामाजिक कार्यकर्त्यांचे आभार मानले. हा कार्यक्रम केवळ विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर ठरला नाही, पालखी निमित्त देशमुख कुटुंबियातर्फे महाप्रसादाचे वाटप. शेवगाव येथील गजानन महाराज यांच्या पायदिंडीचे आज दिनांक सोळा जून सोमवार रोजी परभणी शहरात आगमन झाले. यावेळी भाविक भक्तांनी पालखीचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. तसेच परभणी शहरातील मुख्य रस्त्यावर आलेल्या भाविकासाठी ठिकठिकाणी अल्पोहार व नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. टाळ मृदंगाच्या गजरात गजानन महाराजांची पालखी शहरात आल्यानंतर शहरातील नागरिकांनी ही दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. मागील चोपन्न वर्षापासून कडूबाई देशमुख व देशमुख परिवाराच्या वतीने पालखीत आलेल्या वारकऱ्यांसाठी व डॉक्टर अब्दुल कलाम उर्दू शाळेत शाळा प्रवेश सोहळा उत्साहात साजरा. सेलू तालुक्यातील मौजे बालूर येथील स्वर्गीय नागाबाई साडेगावकर शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचलित डॉक्टर अब्दुल कलाम उर्दू प्राथमिक शाळेत आज दिनांक सोळा जून सोमवार रोजी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस प्रवेश उत्सव साजरा करण्यात आले. विद्यार्थ्यांची प्रभात फेरी चक्क बैलगाडीत बसून बँड वाजा गाजा करून काढण्यात आली. विद्यार्थ्यांना चार चाकी गाडीतून शिक्षिकेने घडवला प्रवास. नवीन शाळा, नवे मित्र आणि नवीन शिक्षक अशा गोंधळून टाकणाऱ्या बालमनाला शिक्षक शिक्षणाबद्दल गोडी निर्माण व्हावी आणि शाळा आपली वाटावी म्हणून आज दिनांक सोळा जून सोमवार रोजी शाळा प्रवेश उत्सव निमित्ताने सेलू तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केमापूर येथील पहिल्या वर्गात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प आणि रंगीत फुलांनी सजवलेल्या कारमधून गावातून त्यांच्या घरून त्यांना शिकवणाऱ्या त्यांच्या शिक्षिका प्रभावती घोगे यांनी शाळेत चारचाकी गाडीत बसवून शाळेत आणले. यावेळी मुलांचे पुष्पगुच्छ, पुस्तक व गणवेश देऊन शिक्षिका प्रणिता गाडे यांनी स्वागत केले. तालुका आरोग्य अधिकारी मानवतच्या मास्टर आसिर खान यांच्या टीमच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत यश. मुंबई येथे नुकतीच पार पडलेली तेवीसवी इंटरनॅशनल स्पोर्ट्स जीत कराटे चॅम्पियनशिप स्पर्धा मानवत शहरासाठी अभिमानास्पद ठरली. या स्पर्धेत मास्टर आसिर खान यांच्या मार्गदर्शनाखाली सादर झालेल्या मानवतच्या कराटे संघाने अत्यंत उज्ज्वल कामगिरी करत एकूण अठरा पदके व ग्रुप ट्रॉफी मिळवून आपल्या शहराचे नाव संपूर्ण राज्यात आणि देशात उंचावले आहे. ही स्पर्धा पंधरा जून रविवार रोजी अंधेरी पश्चिम मुंबई येथील Andheri complex M I G metro sports centre येथे पार पडली. देशभरातील विविध राज्यातील नामवंत कराटेपटूंनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. मानवत शहरातील कराटे संघातील खेळाडूंनी उत्कृष्ट कौशल, शिस्त आणि आत्मविश्वासाने विविध गटामध्ये उत्कृष्ट कामगिरी साकारली. यामध्ये गोल्ड, सिल्वर व ब्रॉन्झ अशा प्रकारच्या एकूण अठरा पदकांची कमाई केली. पदक विजेते खेळाडू जुबेर अली, विश्वरत्न धापसे, शेख अहमद, प्रीती सावरे, शेख फातेमा, झोडपे नेहा, कार्तिक राऊत, शेख अबुजर या विद्यार्थ्यांनी वैयक्तिक कामगिरीसह सामूहिक क्षमतेचेही प्रदर्शन करत स्पर्धेतील ग्रुप ट्रॉफी पटकावली. या यशामागे प्रशिक्षक मास्टर आसिर खान यांचे मार्गदर्शन तसेच सहप्रशिक्षक प्रवेश उत्सवाने एकलव्य बाल विद्यालयात आनंदाचे वातावरण. एकलव्य बाल विद्या माध्यमिक विद्यालय जिंतूर येथे आज दिनांक सोळा जून सोमवार रोजी नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात उत्साहात करण्यात आली. प्रवेश उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. शाळेत नव्याने दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत फुलांच्या वर्षावात करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक एस पी गीते यांनी विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या आणि शिक्षणासोबतच शिस्त, संस्कार व सर्जनशीलतेचे महत्त्व पटवून दिले. प्रवेश कार्यक्रमात डी जी सानप, बोराडे, चव्हाण, होले या मान्यवरांची विशेष उपस्थिती लाभली. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले व शिक्षक वृंदा.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.